शिवलिंगाजवळ उभं राहिल्यावर शरीरात कंपन का जाणवतं? तुम्ही कधी शिवलिंगाजवळ उभं राहून अचानक शरीरात कंपन जाणवलंय का? बरं, हे केवळ श्रद्धेचा परिणाम नाही, यामागे विज्ञान सुद्धा आहे. शिवलिंग हे ज्या प्रकारच्या पाषाणातून तयार केलं जातं त्यात नैसर्गिक ध्वनी आणि ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते. विशेषतः काळा ग्रॅनाइट, जो अर्थ्स मॅग्नेटिक फील्ड रिटेन करू शकतो. जेव्हा मंदिरात मंत्रोच्चार, घंटा, शंखाचा आवाज होतो तेव्हा त्या ध्वनिलहरी शिवलिंगावर आदळतात आणि त्यातून ऊर्जा परावर्तित होते. ही ऊर्जा आसपासच्या हवेत साचते आणि शिवलिंगाभोवती एक सटल फ्रिक्वेन्सी तयार करते. हीच फ्रिक्वेन्सी आपल्या शरीराशी संपर्कात येते तेव्हा हलकसं व्हायब्रेशन जाणवतं. याशिवाय अनेक प्राचीन मंदिरे ऊर्जा केंद्रांवर म्हणजेच भूचुंबकीय संमेलन बिंदूंवर उभारलेली असतात. त्यामुळे त्या जागेचा निसर्गदत्त स्पंदनशक्ती शिवलिंगातून बाहेर पडते. श्रद्धा असेल किंवा नसेल, पण जेव्हा विज्ञान आणि अध्यात्म एकत्र येतं तेव्हा आपण अशा अद्भुत अनुभवांना सामोरे जातो. म्हणूनच शिवलिंगाच्या कंपनामागे केवळ भक्ती नाही, तर पृथ्वीचं चुंबकीय क्षेत्र, मंत्रांचे नाद आणि पाषाणाची ऊर्जा या सगळ्यांचा संयोग असतो. मित्रांनो, असंच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.